महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नव्या भूकंपाची चर्चा सुरू झाली आहे. हा भूकंप राजकीय असणार आहे आणि तो लवकरच होणार आहे असं भाकीत हे मंत्री गिरीश महाजन यांनी वर्तवलं आहे. हा भूकंप कुठे होणार, कुठे भेगा पडणार आणि कुणाचे बंगले कोसळणार, बघूयात यावरचा आमचा खास रिपोर्ट, हलक्यात घ्या.
मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे 15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा नेमका कसला आवाज आहे, तर हा आहे राजकीय भूकंपाचा आवाज. भूकंप येण्या अगोदर त्याची जाणीव होण्यासाठी एका वेगळ्याच सेन्सची गरज असते. तो सेन्स गिरीश महाजन यांच्याकडे असल्याचं त्यांनीच सिद्ध केलंय.
भाऊ, मागील काळामध्ये तुम्ही म्हटलं होतं की शिवसेना राष्ट्रवादीचा नंबर झालेला आहे, आता लवकरच तिसरा देखील भूकंप होईल असं म्हटलं होतं. आता निवडणूक तोंडावर आहे, तो भूकंप नेमके कधी होणार आहे?
बघा, निवडणुकीच्या आधीच होईल. आपल्याला कळेल अजून काय काय होतंय, कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून. पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे 15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
कुठल्या भागात, कुठल्या भागात, कुठल्या भागात असतील?
महाराष्ट्रातल्या ताज्या राजकीय भूकंपाचे केंद्रबिंदू असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना या नव्या भूकंपवाणीबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी 2 सेकंद विचार केला आणि 3 सेकंदात उत्तर दिलं.
आता त्यांनी भाष्य केल्यामुळे त्यांनाच माहीत असेल काय ते.
तर मुख्यमंत्र्यांची ही प्रतिक्रिया ऐकल्यावर त्यांनी उत्तर दिलं की उत्तर टाळलं हे तुम्हीच ठरवा. दोन शिवसेनेतले दोन संजय या भूकंपाकडं वेगवेगळ्या दृष्टीनं पाहत असल्याचं दिसून आलं. ऐका एका भूकंपाबाबतचे दोन दृष्टिकोन.
हा महाराष्ट्र आहे, जपान नाही रोज भूकंप व्हायला. हा महाराष्ट्र आहे, जपान नाही भूकंप व्हायला. आणि महाराष्ट्रात जेव्हा एक भूकंप होईल 2024ला, तेव्हा तुम्ही कुठे वाहून जाणार आहात, कोसळणार आहात, त्याची तुम्ही मनाची तयारी सगळ्यांनी केली पाहिजे. ईडीच्या भीतीनं पक्ष फोडणं याला भूकंप म्हणत नाही. ईडीचा वापर करून विरोधकांवर धाडी घालणं आणि त्यांना तुरुंगात टाकणं याला भूकंप म्हणत नाही, त्याला डरपोकपणा म्हणतात. मर्दा असाल तरी सगळे ED, CBI, income tax, police हे बाजूला ठेवून मैदानात या.
तुम्हाला जो सर्वांनी जो काही GPA दिलेला आहे, पॉवर ऑफ अटर्नी ज्याला म्हणतात, ती जी तुम्हाला दिलेली आहे ती सांभाळून लॉकरमध्ये ठेवा, कारण की काही दिवसातच या 10 तारखेनंतर तुम्हाला त्याची आवश्यकता भासणार आहे. तुम्हाला हेच लोक ज्यांच्याकडून power of attorney घेतली तेच लोक तुमच्या मागे लागणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
आता भूकंप आलाच तर कुणाचे बंगले कोसळतील आणि कुणाच्या सत्ता केंद्रांना भेगा पडतील याची जोरदार चर्चा रंगली आहे. पहिली शक्यता, 10 जानेवारीला अपात्रतेचा निकाल शिंदे गटाविरोधात गेला तर अजित पवारांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडू शकते. दुसरी शक्यता, अपात्रतेचा निकाल ठाकरेंच्या शिवसेनेविरोधात गेला तर महाविकास आघाडीत अस्वस्थता निर्माण होऊ शकते. त्यामुळं काँग्रेसचे काही नेते फुटण्याचीही शक्यता आहे. तिसरी शक्यता, राष्ट्रवादी अपात्रतेचा निकाल अजित पवार गटाच्या बाजूने लागला तर शरद पवार गटातील उरलेले अनेक नेते अजित पवारांकडे येऊ शकतात. चौथी शक्यता, राष्ट्रवादी अपात्रतेचा निकाल अजित पवार गटाविरोधात गेला तर राष्ट्रवादीचं एकंदर अस्तित्वच संकटात येऊ शकतं. आणि पाचवी शक्यता, राम मंदिर सोहळ्यानंतर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यापैकी एक किंवा दोघंही महायुतीला पाठिंबा देऊ शकतात. तर या सगळ्या झाल्या शक्यता. गेल्या 4 वर्षात महाराष्ट्रात प्रत्यक्षात जे घडलं त्या तुलनेत या शक्यता अगदीच किरकोळ वाटाव्या अशा. अर्थात प्रत्यक्ष भूकंप येतो का, तो किती रिश्टर स्केलचा येतो आणि त्यातून कुठे पडझड होते हे पाहण्यासाठी आता फार महिने उरलेले नाहीत. तोपर्यंत आपण फक्त शक्यता व्यक्त करायच्या आणि भूकंपाचा असा अंदाज घेत राहायचं. नाशिकहून किरण ताजणे आणि संभाजीनगरहून सचिन जिरेसह अमोल जोशी, pudhari news.